ताज्या घडामोडी पाहिजेत तर मग सी चोवीस तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला अजिबात विसरू नका. पावसाळ्यामध्ये विजेचा लपंडाव, मग चिंता कशाला करताय? आता अंधाराला करा बाय बाय. विजेच्या वाढत्या समस्यावरती आता एकच इलाज, घरी बसवा इन्व्हर्टर आणि बॅटरी कमी दरात. आता इन्व्हर्टर आणि बॅटरी घेणं झालं सोपं. बजाज फायनान्स देतोय झिरो डाऊन पेमेंट आणि झिरो व्याज दरावर बॅटरी इन्व्हर्टर. सर्व प्रकारच्या इलेक्ट्रॉनिक वस्तू मिळवण्याचं एकमेव ठिकाण साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, Nagar Manmad road, Rahuri. Saidham hospital test tube baby centre.
Namaste, me doctor Sonali Mane, Saidham hospital, Rahuri, वंध्यत्व तज्ज्ञ व एम्ब्रिओलॉजिस्ट तज्ज्ञ. आपल्या इथे I V एफबद्दल अत्याधुनिक उपचार पद्धती उपलब्ध आहे. तर त्यामध्ये I V F, I C S I, embryo donation, egg freezing, sperm freezing तसेच सरोगसी माताबद्दल सल्ला पण आपल्या इथे दिला जातो. आपल्या इथे हमखास गुण ये येण्यासाठी प्रयत्न केले जातात.
साईधाम हॉस्पिटल, लॅप्रोस्कोपिक सेंटर आणि test baby centre.
Court area, Bhagyashree हॉटेलच्या पाठीमागे, राहुरी. राहुरी नगर परिषद हद्दीमधील नगर मनमाड राज्य महामार्गाच्या लगत असणाऱ्या एकलव्य वसाहत इथे नागरिकांना कोणत्याही प्रकारच्या नागरी सुविधा मिळत नाहीये. त्यामुळे नागरिकांनी नगर परिषद प्रशासनाच्या बाबत संताप व्यक्त करून सोळा जून रोजी नगर परिषद प्रशासनाला निवेदन दिलंय. राहुरी नगर परिषद प्रशासनाला सोळा जून रोजी निवेदन देण्यात आलं. त्यामध्ये म्हटलंय की राहुरी नगरपालिका हद्दीमधील सार्वजनिक नागरी सुविधांचा पूर्णपणे फज्जा उडालाय. शहरामधील नगर मनमाड हायवेच्या लगत असलेल्या एकलव्य वसाहतमधील महिला आणि पुरुषांसाठी कोणत्याही प्रकारचे सार्वजनिक शौचालयाची व्यवस्था या ठिकाणी नाहीये. येथील आदिवासी महिला आणि पुरुष हे मुळा नदीच्या पात्रालगत असणाऱ्या शेतकऱ्यांच्या शेतामध्ये शौचास जात आहेत. त्यामुळे तेथील शेतकरी आणि त्यांचे नेहमीच वाद होतात. अशाच वादामध्ये संगमनेर तालुक्यामध्ये याच कारणावरनं गाजत असणाऱ्या प्रकरणामध्ये एका आदिवासी महिलेची निर्घृणपणे हत्या करण्यात आली. तर देखील आपल्या राहुरी शहरात असे प्रकार घडू नयेत आणि तालुक्याची जिल्ह्यामध्ये आणि राज्यात बदनामी होऊ नये यासाठी शहरामध्ये नगर मनमाड रोडच्या लगत असलेल्या एकलव्य वसाहतीमध्ये त्वरित सर्व सोयींयुक्त सार्वजनिक शौचालयाची उभारणी करण्यात यावी. तसेच राहुरी नगर परिषद परिसरामधील आदिवासी वस्ती, मातंग वस्ती, राजवाडा परिसर या ठिकाणच्या सर्व नाल्यांची अवस्था देखील दयनीय झाली आहे. सध्या पावसाचे दिवस आहेत. एकूणच सर्वच नगरपालिका हद्दीमध्ये साफसफाईचे बारा वाजलेत. संपूर्ण परिसरामध्ये अस्वच्छतेमुळे दुर्गंधी पसरून डास मोठ्या प्रमाणात झाले. त्यामुळे नागरिकांचं आरोग्य देखील धोक्यात आलंय. तरी सर्व परिसराची त्वरित साफसफाई करून नाल्यांवरती आणि मोकळ्या प्लॉटवर त्वरित औषधांची फवारणी करण्यात यावी.
नगर परिषद हद्दीमधील एकलव्य वसाहत इथे येत्या आठ दिवसात सर्व सोयींनी सार्वजनिक शौचालयाचे बांधकाम चालू न झाल्यास वंचित बहुजन आघाडी आणि एकलव्य आघाडीच्या वतीनं सत्तावीस जून रोजी राहुरी नगर परिषद कार्यालयासमोर सकाळी साडे अकरा वाजता शौचालय मोर्चा काढण्यात येईल असं निवेदनात म्हटलंय. निवेदनावरती वंचित बहुजन आघाडीचे प्रदेश अध्यक्ष अनिल जाधव, जिल्हा अध्यक्ष साईनाथ बर्डे, तालुका अध्यक्ष संतोष चोळके, बाबूराव मकासरे, अमजद पठाण, राज मोहम्मद शेख, प्रमोद बर्डे, भाऊराव बर्डे, विलास बर्डे, सतीश माळी, गोपाल फुलमाळी, जितू बर्डे, अक्षय बर्डे आदींच्या सह्या आहेत.
आज वंचित बहुजन आघाडी व एकलव्य आघाडी याच्या माध्यमातून राहुरी नगर परिषदेला आम्ही निवेदन दिलं. विषय हा आहे की सत्तावीस सहा दोन हजार पंचवीस रोजी या ठिकाणी आम्ही संडास मोर्चा या आंदोलनाचं नियोजन केलेलं आहे. त्यासाठी विषय असा आहे की एकलव्य वसाहत जी आहे नगर मनमाड हायवे शेजारी, या ठिकाणी आदिवासींची फार मोठी वस्ती आहे. या बाबुराव दादांनी मला वाटतं लाला बेहानींनी ती आम्हाला त्यावेळेस ती वसाहत तयार करून दिलेली होती. त्यानंतर त्या ती वसाहत इतकी जुनी झालेली पड ती अक्षरशः पडत आहे, परंतु तिचे जे वारसदार आज त्या ठिकाणी राहत आहेत त्या ती जागा त्यांच्या नावावर केलेली नाही. नगरपालिका त्या ठिकाणी कोणत्याही प्रकारच्या सुखसुविधा देताना दिसत नाही. त्या ठिकाणी ह्या संपूर्ण नगरपालिकेमध्ये च्या एरियामध्ये अजून गेली वीस पंचवीस मला वाटतं तीस चाळीस वर्षे झालेली आहेत, अजून एक सुद्धा घरकुल आदिवासी समाजाला नगरपालिकेच्या माध्यमातून भेटलेलं नाही. हे मी पंधरा पाच सहा दिवसापूर्वी तिथे गेलो होतो, तर तिथे आमच्या महिला म्हणत होत्या की अनिल भाऊ, आमची या ठिकाणी शौचालयाला जाण्याची फार मोठी अडचण होत राहिली. या ठिकाणी न डायरेक्ट आम्ही मुळा नदीला जातो किंवा शेजारी जर आसपास शेतकऱ्यांकडे जर गेलो तर त्या ठिकाणी आमचे भांडणं होतात शेतकऱ्यांसंग. तुम्ही बघितलं असेल पाच सहा दिवसापूर्वी संगमनेरमध्ये सुद्धा संडासला आमची आदिवासी महिला शेजारच्या वा शेतकऱ्याच्या वावरात गेली तर त्यांनी डायरेक्ट तिचा खून करून टाकला. उद्या त्याचा मोर्चा आहे. अशीच परिस्थिती या राहुरी नगर परिषदेमध्ये होऊ नये म्हणून या ठिकाणी आम्ही सत्तावीस तारखेला अल्टिमेटम दिलं नगरपालिकेला की या ठिकाणी तुम्ही जर केलं नाही, या ठिकाणी त्या ठिकाणी शौचालय जर सार्वजनिक शौचालय जर बांधकाम जर सत्तावीसपर्यंत चालू जर झालं नाही तर सत्तावीसला आम्ही संडास मोर्चा या नगरपालिकेवर काढणार आहोत. आणि या ठिकाणी आम्ही साड्या अशा बांधून संडास करायला सांगितल्या आमच्या आदिवासी लोकांना, तेव्हा यांचे डोळे उघडतील. आणि म्हणून या ठिकाणी प्रशासनाने जागवून लवकरात लवकर आमच्या आदिवासी वस्तीमध्ये संडास बांधण्याची व्यवस्था करावी अशी या ठिकाणी विनंती करतो आणि या ठिकाणी थांबतो.
आज राहुरी शहरातील नागरी सुविधांचा जो फज्जा उडालेला आहे त्या फज्जाच्या निषेधार्थ मुख्य अधिकाऱ्यांना निवेदन देण्याकरता आम्ही इथं आलेलो आहोत.
आज वंचित बहुजन आघाडी असेल, एकलव्य आघाडी असेल, याच्या माध्यमातून मुख्य अधिकाऱ्यांना आम्ही या व्हिडिओच्या माध्यमातून सांगतो का या शहरामधील जे आदिवासी पाडे आहेत, ज्या आदिवासी वस्ती आहेत, मातंग वस्ती असेल, बौद्ध वस्ती असतील, ज्या दलित वस्त्या असतील, या वस्त्यांमध्ये नागरी सुविधांचा येथे तुटवडा आहे किंवा जाणून बुजून लक्ष दिलं जात नाही. येथील जे राजकारणी चाळीस चाळीस वर्षे यांनी सत्ता भोगली, काँग्रेस असेल, राष्ट्रवादी असेल, भाजप असेल, शिवसेना असेल, तर ह्या राजकीय पुढाऱ्यांनाही मी या व्हिडिओच्या माध्यमातून सांगतो का ह्या लोकांची मतं तुम्हाला चालतात, परंतु यांना आज तुम्हाला त्यांना घरकुल देऊ शकत नाही, त्यांना संडास बाथरूमची व्यवस्था करू शकत नाही. त्या येवल्या आखाड्यावर आजही आदिवासी पाड्यामध्ये पाणी प्यायला नाही आहे. तर याच्यापुढे या सर्व प्रशासनाला आणि ज्यांनी ज्यांनी सत्ता भोगली त्यांनी या समस्यांची दखल घेऊन लवकरात लवकर सत्तावीस तारखेच्या आत तोडगा काढावा. कारण इथं चाळीस वर्ष एकाच पक्षाची सत्ता होती, आजही तेच हेच नगरपालिका चालवतात. त्यामुळं त्यांनी याची त्वरित दखल घेऊन आमच्या आदिवासी पाड्यातील बौद्ध मातंग वस्ती, जे जे दलित वस्त्या असतील तिथे नागरी सुविधांची सुविधा यांनी पुरवावी आणि या लोकांच्या समस्या सोडाव्या. अन्यथा सत्तावीसला आम्ही येथे संडास मोर्चाचा आयोजन केलं आहे.
आज राहुरी नगरपालिका सी ओ साहेबांना आम्ही निवेदन दिलेलं आहे आणि राहुरी तालुका या तालुक्याच्या ठिकाणी नगरपालिका असताना सुद्धा आदिवासी पाड्यांमध्ये साधी संडासची सुविधा सुद्धा या पालिकेच्या प्रशासनाने किंवा इथं सत्ता भोगलेल्या आमदार असतील, खासदार असतील किंवा इथलं जे बी अध्यक्ष असतील यांनी कोणती सुविधा आमच्या आदिवासी पाड्यांमध्ये केलेली नाही. आज तुम्ही संगमनेर तालुक्यातली घटना बघत असताल, तिथं शौचालयाला एक आदिवासी महिला गेलेली असताना तिचा खून करण्यात आला. मग ती पुनरावृत्ती या तालुक्यात होणार व्हायची वाट बघत आहेत का इथलं प्रशासन? तर आम्ही येत्या सत्तावीस तारखेला इथल्या सी ओ साहेबांना निवेदनाद्वारे एक इशारा दिलेला आहे, जर तुम्ही येत्या सत्तावीस तारखेला जर आमच्या आदिवासी पाड्यांमध्ये संडास बाथरूमची सुविधा किंवा त्याचं काम चालू नाही केलं तर आम्ही आमच्या आदिवासी महिला असतील, पुरुष असतील किंवा लहान मुलांना घेऊन येत्या सत्तावीस तारखेला संडास मोर्चाचं आयोजन केलेलं आहे आणि त्या मुलांना घेऊन आम्ही टमरेला आणून इथं शौचालयास बसवणार आहेत. याची प्रशासनाने दखल घ्यावी आणि त्वरित त्या शौचालयाचं कामास सुरुवात करावी अशी त्यांना मी विनंती करतो. थांबतो.
एकलव्य वसाहत मध्ये ना पंधरा ते वीस वर्षापूर्वी ते जुने संडास बाथरूम असले होते, ते पूर्णपणे तुटून गेलेले, पूर्णपणे तिथं काहीच नाही राहिलेलं आहे. आणि एवढ्या वर्षापासून आम्ही नियोजन देतो, हे देतो, संडास बांधून द्या, पण इथले कोणीच पुढारी मनावर घेत नाही. नगरपालिकेतले शिवसाहेब बी नाही, श- अध्यक्ष बी नाही.
मनोज साळवेसह सतीश फुलसौंदर, सी चोवीस तास, राहुरी. मिस झाली ना आपल्या परिसरातील ताजी अपडेट? अहो मग आजच सी चोवीस तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला अजिबात विसरू नका.